ॐ राम कृष्ण हरि।
हरि ओम. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद अभंग ज्ञानेश्वरी अभ्यास उपक्रम अध्याय 12 सत्र 5. सर्व स्वामी भक्त साधकांना माझा सप्रेम नमस्कार. गेल्या सत्रामध्ये आपण हे पाहिलं आहे की हठयोग अवघड आहे आणि त्या मानाने आपल्यासारख्या सांसारिक जीवाला भक्ती मार्ग सुलभ आहे. आणि आजचा जो विषय आहे तो अभंग क्रमांक 145 ते 156 आणि यामध्ये प्रामुख्याने अनन्य भक्ती आणि मग या भक्ताला भगवंताने एक आश्वासन दिलेलं आहे जे 156व्या अभंगामध्ये आहे. तयांचे मी सर्व चालवितो पाही, पडू देत नाही काही न्यून. अशा भक्तांचं सर्व व्यवहार, सर्व जीवन मी चालवतो, त्याला काहीही कमी पडून देत नाही. आणि असं जर भगवंत आश्वासन देत असतील तर मग आपल्याला निश्चितच असं वाटणार, अरे वा, की आपलं सर्व जर भगवंत चालवणार आहे आणि काहीही कमी पडून देणार नसतील तर मग आपण भक्तीच करायला पाहिजे आणि मग भगवंत आपल्याला सर्व काही देईल. आणि म्हणून मला वाटतं बऱ्याच वेळा ही जी काही सकाम भक्ती आहे त्या सकाम भक्तीमध्ये आपल्याला भगवंताकडे मागणं असणारे अनेक भक्त बघायला मिळतात.
कारण भगवंतांनी सांगितलेलं आहे की मी त्याला काही कमी पडून देणार नाही, त्याचं सर्व मी चालवितो. म्हणताना माझा सर्व प्रपंच, मला जे जे काही हवं आहे ते भगवंतानी द्यावं. आणि मग भगवंत जर देत असेल तर भगवंताकडे अजून पुढं काय काय मागायचं ह्याची आपल्याकडे यादी तयार असते. आणि आपल्या मनात जे आहे ते कदाचित आपल्याला नाही मिळालं की भगवंतावरती आपण लगेच रुष्ट होतो. देव आहे का नाही, माझं का ऐकत नाही, असे अनेक गोष्टी आपण लगेच बोलून पण दाखवतो. पण हे आपण लक्षात घेत नाहीये की प्रथम भक्त म्हणजे काय आणि कुठल्या भक्ताची चिंता भगवंत वाहतो आणि काही कमी पडून देत नाही म्हणजे काय कमी पडतं, ह्या दोन गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. त्यामुळे सर्वप्रथम आपण भगवंताला कसा भक्त अपेक्षित आहे हे बघूया. तर सर्वप्रथम 145व्या अभंगामध्ये आपुल्या वाट्यास स्ववर्णानुसार कर्मे जी साचार आली येथे. पुढे तिती पुरेपूर आचरती वीरा कर्मेंद्रिय द्वारा आनंदाने. 147 निषेधिले शास्त्री ते ते नाचरती कर्मे ते करीती विहित जे. किती सरळ सरळ कर्मयोग सांगितलेला आहे संसारामध्ये. आपल्या स्वधर्मानुसार जे वाट्याला आलेले आहेत ते कर्म पूर्ण शक्तीनिशी ते करतात, निषिद्ध कर्म करत नाहीत. पुन्हा पुढे काय सांगितले, परिमनोभावे माते समर्पून टाकीती जाळून कर्मफळे, कसलीही अपेक्षा नाही, कर्मफळाची अपेक्षा नाही. आणि 149 होता माझ्या ठाई कर्माचा संन्यास बाधेना तयास कर्मबंध. अरे कर्मच मी केली नाही तर त्याचं फळ मला मिळावं अशी अपेक्षाच नाही. आणि मग आपल्या ठिकाणी काय पाहायला मिळतं तर सगळी कर्मच मुळात काम, कर्मसन्यास नावाचा प्रकारच नाही. आणि देवासाठी आपण आवळा द्यायचा आणि देवाला कोहळा मागायचा अशी आपली सर्व स्थिती असते.
मला एक सहज गमतीने विचार येतो मनात की अशी जी सकाम भक्ती असते ना, त्यांचा देवावरही विश्वास नसतो. नवस सायासाचा जो देवदेव आहे तोही कसा असतो की देवा तू मला हे आधी दे आणि मग मी तुला अमुक अमुक देईल. आपण उलट का नाही हो म्हणत की देवा मी तुला हे देतो, तुला वाटलं तर तू मला हे दे, कारण देवावर विश्वास नाही ना, त्यांनी दिल्याशिवाय आपण द्यायचं नाही, सगळा व्यवहारच हो. आणि आयुष्यभर आपण सगळा व्यवहारच करत बसलेलो असतो, माझा काय फायदा प्रत्येक गोष्टीत हे बघितलेलं असतं. त्यामुळे देवाची भक्तीही तशीच असते. अशी भक्ती अपेक्षित नाही तर होता माझ्या ठाई कर्माचा संन्यास, बाधेना तयास कर्मबंध. आणि मग कशी भक्ती पाहिजे? काया वाचा म्हणे सर्व ही व्यापार, करीती साचार माझ्यासाठी. आपण देवासाठी देवदेव करतो का स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी, स्वतःची अपेक्षा पूर्ण करण्यासाठी देवदेव करतो? खास देवासाठी म्हणून जाणाऱ्यातले आपण किती आहोत हो? तर काया वाचा म्हणे सर्व ही व्यापार, करीती साचार माझ्यासाठी. मला ह्याच्यावरती खूप कधी कधी गंमत वाटते. म्हणजे आपण साधना करतो ना, तीही कधी कधी देवासाठी आहे का ह्याचा मनात शंका येते. भजन कीर्तन सुद्धा केलं जातं, त्या भजन कीर्तनामध्ये, त्या अभंगात, त्या भजनात काय भाव आहे ह्याच्याशी एकरूप होण्याच्या ऐवजी आपला स्वर कसा व्यवस्थित आहे, ताल व्यवस्थित आहे का नाही, टाळ व्यवस्थित चाललेत का नाही, याकडेच सगळं लक्ष. पण जे अभंग ज्या भगवंतासाठी आहेत, ज्या भगवंताच्या आराधनेसाठी आहेत, त्याच्याकडे किती लक्ष असतं? मग हे भजन देवासाठी चाललेलं आहे का संगीतासाठी चाललेलं आहे? प्रवचन कीर्तन करत असेल तर श्रोते किती मान डोलवत आहेत आणि माझे वाहवा होती आहे का, ह्याच्याकडे जर लक्ष असेल तर ते प्रवचन ते कीर्तनसाठी भगवंतासाठी झालेलं आहे का? हे सर्व करत असताना माझी वाचा तेच बोलते आहे का की जे माझ्या मनात आहे? मनात भगवंताविषयी भक्ती आहे का, का केवळ वाचेनी चाललेलं आहे भगवंताचं नाव, भगवंताचं नाम संकीर्तन, आणि मनामध्ये भगवंताच्या ऐवजी सर्व संसारिकच भाव, असं नाही चालणार. काया वाचा म्हणे सर्वही व्यापार करीती साचार माझ्यासाठी, असे माझ्या ठाई घडवून जे गेले, बघा ते घडवून गेलेले, उपासिती भले निरंतर. अरे प्रत्येक क्षण ही भगवंताची साधना आहे. सकाळी 6 ते 7 भगवंताची साधना केली आणि उरलेल्या दिवसभरात माझा त्याचा संबंध नाही, असं नाहीये. प्रत्येक श्वास हा भगवंतासाठी आहे. आणि ध्यानमिशे जयांचे हृदय माते घर होय राहावय. आता कुठं हो भक्ती आली आणि परत ध्यान आलं. त्यामुळे हे ध्यान वेगळं, भक्ती वेगळी, कर्म वेगळं, ज्ञान वेगळं, संसार वेगळा, हे असं काहीच नाहीये. हे सर्व ही एकच अखंड साधना आहे. म्हणून निरंतर हा शब्द आधीच्या अभंगात आलेला आहे. त्याच्यात कधी अंतरच नाही हो. आपण निष्कारण हे सगळं वेगळं वेगळं काढतो आणि ते वेगळं वेगळं काढत नुसतं नाही, तर ते वेगळं वेगळं माझंच कसं खरं आहे ह्याच्यासाठी भांडत बसतो. काय त्यातनं मिळणार आहे? काही नाही. ज्याचे भक्ती प्रेम पार्था सर्वतैव करी देव घेव माझ्याशीच. अरे जी काही माझ्या प्रपंचातली सुख दुःख जी प्रसंग प्राप्त झालेले आहेत ते सर्व सुख दुःख तो भगवंताशी, भगवंता तुला जे योग्य आहे ते कर, मला काय कळतंय ह्याच्यात काहीही अर्थ नाही. जसं लहान मूल जर काही चुकीचं वागत असेल तर कदाचित माता त्याला रागवत असेल, एखादा फटका देत असेल, त्यावेळेस त्याला वाईट वाटतं, परंतु आहे कशासाठी, तर त्यातनं त्यांनी सुधारावं ह्या दृष्टिकोनातून. जसं माता पिता आपल्या बालकाला सुधारायचा प्रयत्न करतात, तसं सद्गुरू भगवंत हे त्याचा उद्धार करायचा प्रयत्न करतात. म्हणून प्रसंगी जीवनात काही गोष्टी अशाही घडून देतात की त्याला भगवंताची, सद्गुरूची आठवण व्हावी. म्हणून सर्व देवघेव जे आहे की नाही ते भगवंताशीच आहे. आणि मग असे ज्यावेळेस अनन्यता त्या भगवंताबरोबर त्याची निर्माण होते त्यावेळेस भोग आणि मोक्ष बापुडे लेखून तया डावलून दिले ज्यांनी. अरे हे प्रपंचातले भोग त्या आत्मस्वरूपाच्या ठिकाणी असलेल्या भगवंताच्या किंवा सर्व ठिकाणी भरून राहिलेल्या असल्या भगवंताच्या दृष्टीने हे भोग काहीच नाहीयेत.
आणि मोक्ष, अरे जो भगवंतच माझ्या बरोबर सतत आहे निरंतर, मग मोक्ष काय वेगळा? आणि ह्या भगवंताची सेवा करायला मिळत असेल तर आम्हाला मोक्षही नको. हे भगवंता, तुझ्याच चरणी आम्ही तुझी सेवा करत आहोत. म्हणून ह्या दोन्हीलाही बापुडे लेखून तया डावलून दिले ज्यांनी, हे आम्हाला भोगही नको आणि मोक्षही नको. आणि आता बघा हा 155, अनन्य होऊन, अन अन्य म्हणजे भगवंताशिवाय मी दुसरा कोणी नाहीयेच, त्याच्याशीच मी एकरूप झालेलो आहे. आता माझं जीवन वेगळं नाही. असं म्हटलं जात आहे की ह्या स्थितीमध्ये आपण बघतो की एक कडब्याचं पाचट हलकं होत असतं आणि वावटळी बरोबर उडत असतं, त्याला स्वतःच काहीही निर्णय घेण्याची क्षमता नसते किंवा तो काहीही निर्णय घेत नाही. जसं ते वावटळ जिकडं नेईल तिकडं तो जातो. तसं माझं जीवन हे मी त्या पाचटासारखं हलकं केलेलं आहे. माझ्या अंतःकरण वृत्तीत कसलेही विकार विचार ठेवलेले नाहीत. एकच भाव ठेवलेला आहे की मी भगवंताचा आहे आणि मग भगवंत जसं त्यांची इच्छा आहे तसं मला नेईल, जिकडं न्यायचं आहे तिकडं नेईल. म्हणून आपण जसं आपल्या भूपाळीमध्ये स्वामीजींच्या लिहिलेलं आहे, उदात्त उन्नत पावन मंगल जीवन हे व्हावे, सोहम सोहम म्हणता म्हणता ममत्व संपावे. या देहावरचं ममत्व सगळं संपून जावं. सोहम फुंकर भरा बनू द्या या देहा बासरी. अगदी आत पोकळ मन करून टाकायचं आहे, म्हणजे हे जे पंचमहाभूताचा देह आहे तो बासरी होईल. आणि मग त्या बासरीतून स्वामीजी जे सूर काढायचे त्याच्यात सोहमची फुंकर घालतात, कारण फुंकर ही चैतन्याने घालावी लागते. आपला देह हा बासरीसारखा निर्जीव आहे.
आणि जे मन होतं ते मनच आपण सर्व स्वामीजींना वाहिलेलं आहे, सद्गुरूंना वाहिलेलं आहे, देवाला वाहिलेलं आहे. असं अनन्य होऊन देह मन प्राण समर्पिली पूर्ण ऐसी मज, असे जे भक्त आहेत तयांचे मी सर्व चालवितो पाही, पडू देत नाही काही न्यून. अरे हे संसार तर इच्छाच राहिलेली नाही, भोग मोक्ष दोन्ही, त्यांनी मोक्षही जिथं सद्गुरूंच्या पायी भगवंताच्या पायी समर्पित केलेला आहे त्याला भौतिक इच्छा काय राहणार आहेत? आणि अजून जर भौतिक इच्छाच राहिलेली असेल तो अनन्य झालेलाच नाही. म्हणून असा जो अनन्य भक्त आहे तयांचे मी सर्व चालवितो पाही, ह्याचा अर्थ अध्यात्म साधना करत असताना त्याच्या मनामध्ये ज्या काही इच्छा होतील, ज्या काही अडीअडचणी असतील ते दूर करून भगवंत त्या साधनेला तो सहाय्य करून त्याला काहीही कमी पडून देत नाही. आणि हा अनुभव आपल्याला साधनेत कित्येक साधकांना निश्चित आलेला असणार आहे. तर असा ह्या अनन्य भक्ताचं काहीही कमी पडून देत नाही, त्याचे सर्व व्यापार मी चालवतो, असा ह्याचा आपण अर्थ घेऊया. हरिओम तत्सत. श्री कृष्णार्पणमस्तु. श्री गुरुचरणारविंदार्पणमस्तु. हरि ओम. ओम राम कृष्ण हरी.